रजेचा अर्ज किंवा पूर्वमंजुरी न घेता विनापरवानगी गैरहजर राहिल्याप्रकरणी महापालिकेतील घनकचरा विभागाकडील पंधरा सेवकांना कामावर सेवेतून काढण्यात आले आहे. यामध्ये घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील झाडूवाली, बिगारी, वाहनचालक आणि सफाई कामगारांचा समावेश आहे. संबंधितांची सुनावणी घेऊन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही कारवाई केली आहे. या कर्मचाऱ्यांकडे नेमून दिलेल्या प्रभागातील दैनंदिन स्वच्छतेचा कामकाजाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. विनापरवानगी गैरहजर राहिल्यामुळे प्रभागातील दैनंदिन स्वच्छतेच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण झाला. जे सेवक दीर्घकाळापासून विनापरवाना गैरहजर आहेत, अशा सेवकांची माहिती मागवण्यात आलेली होती. सेवकांची यादी तयार करून यादीतील गैरहजर सेवकांच्या सेवा पुस्तकासह दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महापालिका आयुक्त यांच्याकडे हजर सेवकांची सुनावणी घेण्यात आली होती. या सुनावणी दरम्यान आयुक्तांनी माहिती घेऊन यादीमधील काही सेवकांना सेवेतून कमी करण्याबाबत, काही सेवकांना प्रत्येकी दहा हजार रुपये इतका दंड करून कामावर घेण्याबाबत आदेश दिले. या दंडाची रक्कम माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातून कपात करण्यात यावे, त्यांचा गैरहजर कालावधी बिनपगारी ग्राह्य धरण्यात यावा, त्यांची नोंद सेवा पुस्तकात घेण्यात यावे असे आदेश दिले होते. विनापरवाना गैरहजर राहिल्यामुळे त्या सेवकांकडे सोपवण्यात आलेल्या प्रभागातील दैनंदिन प्रभागातील स्वच्छतेच्या कामात अडथळा निर्माण झाला. संबंधित कर्मचाऱ्यांकडून महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक एकोणीसशे एकोणऐंशीचे नियम तीन एक व दोन च्या तरतुदीचा भंग झाला असून त्यास सर्वस्वी कर्मचारी जबाबदार असल्याने या पंधरा सेवकांना महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम छप्पन्न दोन ग च्या तरतुदीनुसार पुढे नोकरी मिळण्यास सर्वसाधारणपणे अपात्र होणार नाही, अशा रीतीने महानगरपालिकेच्या सेवेतून काढून टाकण्यात येत आहे, असे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आदेशात म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an